चक्रधर स्वामी की जय. दंडवत प्रणाम. महापंथ संस्थापक परब्रह्म परमेश्वर अवतार भगवान श्री चक्रधर स्वामींनी महाराष्ट्रामध्ये शके अकराशे पंचेचाळीस ते शके अकराशे शहाण्णव पर्यंत जीव उद्धरणाचं कार्य केलं. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात दऱ्या डोंगरात ते फिरले, सर्वांना ज्ञान दिलं, दुःखितांचं दुःख हलकं केलं, समाजातील विषमता घालवली, स्त्रियांना सन्मान मिळवून दिला आणि एकेश्वरी अनन्य भक्तीचा मार्ग संपूर्ण समाजाला तत्कालीन बोलीभाषा म्हणजे मराठीमध्ये सांगितला. आज मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेला आहे, परंतु तो मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त होण्यासाठी भगवान श्रीचक्र स्वामींचं आणि त्यांच्या महानुभाव पंथाचं फार मोलाचं असं साह्य झालेलं आहे. मराठी भाषेचे ते आद्य उद्गाते होते आणि त्यांच्यामुळेच महानुभाव पंथातल्या सर्व भक्तांनी मराठी भाषा ही आपली धर्मभाषा मानली आणि त्यातून त्या काळामध्ये संस्कृतमध्ये भा सर्व प्रकारचे धर्मग्रंथ चाललेले असताना, धर्म संभाषण चाललेले असताना, धार्मिक विधी चाललेले असताना स्वामींनी मात्र संस्कृतला नाकारलं आणि त्याऐवजी जनसामान्यांना मान देण्यासाठी जनसामान्यांची जी बोलीभाषा मराठी तिचा स्वीकार केला आणि संपूर्ण महाराष्ट्रभर सामान्य लोकांना दऱ्या डोंगरात आपलं संपूर्णपणे तत्वज्ञान सांगत स्वामी महाराष्ट्रभर फिरले, मराठीचा अवलंब केला. एकावन्न वर्ष स्वामींनी महाराष्ट्रामध्ये जीव उद्धरणाचं आणि समाजाला जागृत करण्याचं कार्य केलं. स्वामींचं कार्य हे जगावेगळं अलौकिक आणि सदैव महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरांनी नोंदवलं जावं अशा प्रकारचं कार्य आहे. शके अकराशे शहाण्णव स्वामी माघ महिन्यामध्ये बेलापूरला गोदावरीच्या उत्तर काठावर असलेल्या आदित्याच्या मंदिरामध्ये निवासाला होते. तिथे स्वामींचं जवळजवळ दोन महिने अवस्थान झालेलं आहे, निवास झालेला आहे. एक दिवस स्वामींनी पूर्णपणे ठरविलं होतं की आता आपण महाराष्ट्राचं कार्य केलेलं आहे, जनतेला तत्वज्ञान शिकवलं, एकेश्वरी भक्तीचा मार्ग शिकवला, परंतु त्याचबरोबर उत्तरेकडे सुद्धा जाणं आवश्यक आहे. तेथे अर्थवंत भक्त आहेत आणि म्हणून स्वामींनी ज्यांना आद्य आचार्य म्हणून मानलेलं मान दिला होता ते श्री नागदेवाचार्य आणि भक्तांना सांगितलं की आता हे उत्तरापथे जाई जाईल. याचा अर्थ असा स्वामी म्हणतात आता मी महाराष्ट्रातून उत्तरापथे, याचा अर्थ उत्तर दिशेला जाणार आहे.
स्वामी आपल्याला सोडून जात आहे हे बघितल्यानंतर भक्तांचा जीव कासावीस झाला. नागदेवाचार्य तर सैरभैर झाले. स्वामींच्या विरहाने त्यांना एक क्षणभर सुद्धा या जगतामध्ये आपण राहावं असं वाटेना. ते जमिनीवर लहान मुलासारखे अंग टाकू लागले, भक्त रडू लागले. त्या स्वामींनी सर्वांचं सांत्वन केलं आणि मग स्वामी म्हणतात, अरे मी येथे काय घेऊन चाललेलो आहे? मी तर तुम्हाला तत्वज्ञान देऊन सांगितलेलं आहे, तुम्हाला जीवोद्धाराचा मार्ग सांगितलेला आहे आणि माझं जे शास्त्र आहे ते तुमच्याजवळ दिलेलं आहे. त्या तत्वज्ञानाने, त्या ब्रह्मविद्या शास्त्राप्रमाणे तुम्ही पुढे कार्य चालू ठेवा. तेव्हा थोडे शांत झाले. माईभट्ट तिथे होते, आद्य मराठी गद्य ग्रंथकार. त्यांनी नागदेवाचार्यांना शांत केलं आणि स्वामींनी त्यांना अस्थिपरीचं निवेचन केलं. आणि मग माघ महिन्यामध्ये स्वामी बेलापूरहून निघाले. देवगिरीच्या मार्गे ते रिद्धिपूरला आले आणि रिद्धिपूरपासून मात्र त्यांचा स्वामींचा जो प्रवास सुरू झाला त्याचं वर्णन मात्र त्यांच्या चरित्र ग्रंथामध्ये नाही. त्याला कारण असं आहे की स्वामींच्या चरित्राच्या संपूर्ण आपल्या रूपरेषा जी समजते ती स्वामींनी सांगितलेल्या लीलांच्या साह्याने किंवा भक्तांना ज्या अनुभवाच्या लीला होत्या त्यांच्या साह्याने. इथे मात्र महाराष्ट्र सोडल्यानंतर स्वामींच्या समवेत कुणी नसल्यामुळे स्वामींचा लीला, स्वामी उत्तरापथे कोणत्या मार्गाने गेले, कुठे निवासाला राहिले याची कोणत्या प्रकारची नोंद लीला चरित्रामध्ये करता न आल्यामुळे आज संपूर्णपणे रिद्धिपूर पासून तर उत्तरेकडे त्यांचा सगळा जो प्रवास आहे तो मात्र समजू शकलेला नाही. मात्र आपल्या सर्वांचं सद्भाग्य असं की स्वामी दक्षिणेतला महाराष्ट्र सोडून उत्तरेकडे असलेला विंध्य पर्वत, ज्याच्यामुळे भारताचे दोन भाग झालेले आहेत, दक्षिण भारत आणि उत्तर भारत, हा जो आडवा पसरलेला विंध्य पर्वत आहे, या विंध्य पर्वताला चढून स्वामी आले. स्वामींचं तीन आठवड्याच्या नंतर तेथे आगमन झालं आणि योग असा की बाईग्राम नावाचं आत्ताचं जे स्थान आहे त्या ठिकाणी विंध्य पर्वताच्या पायथ्याला स्वामी डोंगर उतरले. तेथे भक्त होते, त्यांनी स्वामींना ओळखलं. ते महाराष्ट्रातले कपड्याचे व्यापारी होते, त्यांच्यामध्ये बायसांचे भाचे होते. सर्वांना आनंद झाला. त्यांनी स्वामींना विनंती केली, स्वामी आपण आमच्या समवेत आलात, आम्हाला फार आनंद झाला. एक दिवस तरी आमच्या समवेत राहा, आमच्या अन्नाचा स्वीकार करा. स्वामींनी त्यांना मान दिला आणि ते जे ठिकाण आहे ते स्वामींचं ठिकाण पवित्र असं, ते म्हणजे बाईग्राम हे स्थान. स्वामी दुसऱ्या दिवशी तिथून त्या कापडाच्या व्यापाऱ्यांना झोपेत ते असतानाच निघाले आणि एकटे परिभ्रमण करत आज जेथे आपण बसलेले आहोत या क्षिप्रा नदीवर असलेला हा जो रामघाट आहे, रामघाटाच्या पायऱ्यांवर जिथे स्वामींचं आज मंदिर उभं आहे, श्री चक्रस्वामी मंदिर म्हणून, तेथे असलेल्या स्थानाच्या ठिकाणी स्वामी सकाळच्या वेळेला येऊन उभे राहिले. स्वामींनी संपूर्णपणे परिसराचं अवलोकन केलं.
या क्षिप्रा नदीच्या घाटावरती वेगवेगळ्या प्रकारचे त्यावेळचे आचार्य जमलेले होते, त्यावेळचे विप्रवर जमलेले होते, कुणी स्नान करत होतं, कुणी मंत्रतंत्र सांगत होते आणि हे सगळं चाललेलं असताना स्वामी तिथून निघाले आणि जवळच असलेलं जे बैजनाथ नावाचं शंकराचं मंदिर होतं त्या बैजनाथाच्या शंकराच्या मंदिरात गेले. त्या मंदिरामध्ये स्वामींचा चार महिने म्हणजे फाल्गुन महिन्यापासून तर जवळजवळ चार महिने आषाढ श्रावणपर्यंत निवास होता. आणि त्या निवासानंतर स्वामी उत्तरेकडे जे गेले ते मात्र कुणाला पुढचा भाग समजला नाही. परंतु लीळा चरित्राचा अध्ययन केला असताना पूर्णपणे अशा प्रकारची लीळा आहे. वैजनाथी आसन उजनी अवस्थान म्हणजे उजनीला, याचा अर्थ उज्जैनीला आमच्या स्वामींचं अवस्थान झालेलं आहे आणि स्वामी चार महिने राहिलेले आहे. अशा प्रकारचे पवित्र असं स्थान आज येथे आमच्या महानुभावपंथीयांना वंदनासाठी उपलब्ध आहे आणि त्या योगाने आपल्या सर्वांना आज येथे वंदनाची संधी प्राप्त होते आहे. हे आपल्या सर्वांचं भाग्य आहे. अशा ठिकाणीच स्वामींनी आपला निवास केलेला आहे. वैजनाथ अवस्थान हे ज्याचा उल्लेख केलेला आहे ते वैजनाथाचं मंदिर मात्र आज दुर्दैवाने उपलब्ध नाहीये. वैजनाथ खेडा या भागात ते मंदिर आहे, परंतु उज्जैनाचा विस्तार झाला आणि उज्जैनाचा विस्तार झालेला असल्यामुळे त्या मंदिराची जागा बदलली गेलेली आहे आणि म्हणून स्वामींचं जिथे चार महिने अवस्थान होतं ते अवस्थान होऊ शकलेलं उपलब्ध होऊ शकलेलं नाही. सज्जन हो, हे सगळं सांगत असतानाच भानुविजय नावाचा जो ग्रंथ आहे त्या भानुविजय नावाच्या ग्रंथातल्या एका प्रसंगाचं या ठिकाणी स्मरण करणं आवश्यक आहे. त्या ग्रंथात अशी नोंद आहे की महाराष्ट्रातले काही हिंदू भाषिक धर्मीय वाराणसीला म्हणजे काशीला गेले होते, तीर्थक्षेत्राला गेले होते आणि त्या काळामध्ये म्हणजे तेराव्या शतकामध्ये या उज्जैनीला इल्मत शाह नावाच्या एका मुस्लिम राजाची पूर्णपणे राजवट होती. आपल्याला माहित आहे की जे मुस्लिम धर्मीय असतात ते हिंदू धर्मियांचा द्वेष करतात आणि त्याप्रमाणे इल्मत शहाने सुद्धा त्या काशीला गेलेल्या आणि काशीहून परतणाऱ्या महाराष्ट्रातल्या चाळीस लोकांच्या त्या यात्रेकरूंना तुरुंगात टाकलं. हे स्वामींना समजलं. स्वामी अर्थात सर्वज्ञ, त्यांनी अंतर्ज्ञानाने ते सर्व जाणलं. त्यामध्ये आपल्या महानुभाव पंथाचे तृतीय आचार्य श्री भास्कर भट्ट बोरीकर, कवीश्वर भास्कर भट्ट बोरीकर हे त्यांच्यामध्ये होते. स्वामींनी पुढचा सगळा भविष्याचा वेध घेतला आणि हा भाग्याचा जीव आहे, हा पंथाच्या उपयोगाला येणारा जीव आहे आणि त्यांच्या निमित्ताने स्वामी सकाळच्या वेळेला याच स्थानाच्या ठिकाणी येऊन उभे राहिले. बाकीचे लोक जमलेले होते, राजाचे सरदार आलेले होते, काही त्यांचे नोकर आलेले होते आणि तेव्हा स्वामींनी सर्वांना एकत्र केलं आणि सांगितलं, हे सज्जन हो, तुमच्या राजाला जाऊन सांगा की तू फार मोठं वाईट कृत्य केलेलं आहे.
जे धार्मिक वृत्तीचे लोक आहेत अशा प्रकारच्या धार्मिक लोकांना तू तुरुंगामध्ये टाकलेलं आहे. तू जर असं धर्म मार्गाने जाणाऱ्या सात्विक विचाराच्या लोकांना जर त्रास देशील तर तुझं राज्य समूळ नष्ट होईल, ते राहणार नाही. इल्मत शाहला स्वामींची वाणी लोकांनी जाऊन सांगितली. त्यांनी राजांना त्या राजाने त्यांना विचारलं, खरं आहे का? हो म्हणे. हिंदू धर्मातले जे संत महात्मे असतात त्यांची जी वाणी असते ती वाणी अतिशय पवित्र असते आणि ते जे सांगतील ते घडत असतं. तुम्ही विचार करा आणि जे हिंदू धर्मीय यात्रेकरू आपण कोंडलेले आहेत तुरुंगामध्ये त्यांची सुटका करा. त्याप्रमाणे इल्मत शहाने तात्काळ त्याच्या तुरुंगामध्ये त्याने उज्जैनला गेलेले महाराष्ट्रातले जे यात्रेकरू होते त्यांची सुटका केली. त्या योगाने आमच्या भास्कर भट्ट बोरीकरांचाही त्यातून सुटका झाली. नंतर ते माहूरला गेले आणि त्यांनी माहूरचं संस्थान हे तत्वचर्चेमध्ये सर्वांना पराभूत करून स्वतःच्या ताब्यामध्ये घेतलं आणि तेव्हापासून माहूरचं संस्थान हे महानुभाव पंथांकडे तेराव्या शतकापासून चाललेलं आहे. अशा रीतीने हा संपूर्णपणे इतिहास, त्याची साक्ष सांगणारं, त्याचा संपूर्ण संदर्भ सांगणारं हे स्थान म्हणजे या उज्जैनी शहरातल्या क्षिप्रा नदीच्या काठी असलेल्या या जे मंद हा घाट आहे रामघाट, या रामघाटाच्या पायऱ्यांवर असलेले हे वंदनीय स्थान आहे. मानवांच्या इतिहासामध्ये याला फार महत्त्व आहे आणि म्हणून या वर्षाला अमरावती जिल्हा ग्रामीण महानुभाव सेवा मंडळाच्या वतीने निघणारी प्रत्येक वर्षाची जी पदयात्रा असते त्या पदयात्रेला दोन हजार चोवीस मध्ये पंचवीस वर्षे पूर्ण झाली आणि म्हणून पदयात्रेचे संयोजक त्यागमूर्ती परमपूजनीय श्री वैरागी बाबा उपाख्य विनयमुनी पंजाबी यांनी असा विचार केला की अशा पवित्र क्षेत्राला आपण आपल्या भक्तांना घेऊन जावं, आपल्या पदयात्रेचं आयोजन करावं आणि म्हणून त्यांनी महाराष्ट्राच्या बाहेर बाईग्राम, उज्जैन, इंदोर या महानुभाव पंथांना पवित्र वाटणाऱ्या स्थानांची पदयात्रा करण्यासाठी दिनांक एकतीस जानेवारी ते नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अशा प्रकारची पदयात्रा आयोजित केलेली आहे. आणि आज दिनांक तीन फेब्रुवारी रोजी या पदयात्रेचं या श्री क्षेत्र उज्जैनमध्ये आगमन झालेलं आहे आणि जराच वेळाने आपण येथे सर्वजण स्थानवंदन करणार आहोत. अशा प्रकारची संधी आम्हाला वैरागी बाबांच्यामुळे प्राप्त झाली, त्यांना वंदन करतो आणि शब्दाने विराम देतो. जय श्री चक्रधर, जय महानुभाव, दंडवत प्रणाम.